Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. आज मी तुमच्यासोबत झटपट होणारं तूर आणि मूग डाळीचे वरणाची रेसिपी शेअर करणार आहेत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक मोठी वाटी मी ते तूर डाळ घेतलेली आहे आणि याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी मूग डाळ घ्यायची आहे. तूर आणि मूग डाळीचं वरण खूप टेस्टी लागतं खायला आणि खूप आवडीने खातात घरचे माणसे देखील. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता ह्या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे, कारण याला केमिकलच्या पावडरने पॉलिश केली जाते. बघा इथे खूप त्याच्यातनं डस्ट बाहेर पडते आहे. छान आता ही तूर आणि मूग डाळ आपण धुवून घेऊयात. आता कुकर आपण गरम करायला ठेवूया. गरम कुकरमध्ये दोन चमचे तेल घालून घेऊयात. आता याच गरम तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान अशी तडतडली की लगेच त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान असं तडतडले की त्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे. वरणाला थोडासा लसूण जास्त घालायचा, लसणामुळे खूप छान अशी वरणाला टेस्ट येते. तर आपण याला छान असं मिक्स करून घेऊयात. लसणाला लसूण छान याने भाजलं जाईल. तर आता छान फोडणी तयार झालेली आहे. या फोडणीमध्ये आपण दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहोत. कढीपत्त्याचा खूप छान स्वाद लागतो वरणामध्ये, म्हणून आपल्याला कढीपत्त्याची पाने देखील थोडीशी जास्तच घालायची आहे. तर छान आपली फोडणी तयार झालेली आहे. आता या तयार फोडणीमध्ये आपण अर्धा चमचा हळद पावडर घालणार आहोत. तर हळद पावडर देखील आपल्याला छान अशी मिक्स करायची आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला लो ठेवायची आहे. आता लो फ्लेम केल्यावरती आपल्याला यामध्ये आपण जी स्वच्छ धुवून घेतलेली डाळ होती ती घालून घ्यायची आहे. तर डाळ आपली इथे घालून झालेली आहे. तर याच वाटीने आपण यामध्ये चार वाट्या पाणी घालून घेणार आहोत. तर इथे आपण यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपण एक मोठा साईजचा टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालणार आहे. टोमॅटो आपल्याला तेलात नाही परतायचा, असा वरतून डाळीत आपल्याला सोडायचा आहे. त्याने त्याची टेस्ट खूप छान होते ती डाळीमध्ये. आणि आता चवीपुरतं यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान आता आपले सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपले सगळे याच्यामध्ये घालून झालेले आहेत. तर आता आपण कुकरचं झाकण बंद करूयात आणि याच्या आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या आहे. तर पाच ते सहा शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी डाळ आपली शिजली गेलेली आहे. तुम्ही ते बघू शकता डाळ अशी खूप घट्ट झालेली आहे. तर आता याला आपल्याला किती पातळ पाहिजे आहे डाळ त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तुम्हाला किती घट्ट हवी आहे, किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा.
वरण जर तुम्हाला थोडंसं घट्ट हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये कमीच पाणी ॲड करा. तर आता आपल्याला यामध्ये चार हिरव्या मिरच्या मी मधून चिरून घेतल्या होत्या, त्या आपल्याला ॲड करायच्या आहे आणि कोथिंबीर याला पुन्हा एकदा आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स बघा, तयार आहे आपलं वरण. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या पद्धतीचं तुम्ही वरण नक्की करून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. तर वरण आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर तयार आहे आपलं झटपट होणारं वरण. हे वरण तुम्ही जिरा राईस किंवा प्लेन राईससोबत खाऊ शकता. तर फ्रेंड्स, तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.